Audio Jungle. Audio Jungle.
मुरबाडच्या पत्रकारांनी काढलेल्या मुरबाड ते दिल्ली संविधान जनसंवाद यात्रेचा केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते समारोप करण्यात आला आहे. या जनसंवाद यात्रेतील पत्रकारांनी दिल्ली येथे अनेक खासदारांची भेट घेऊन त्यांना संविधान प्रदान केले. या संविधान जनसंवाद यात्रेत पत्रकार चंद्रकांत धनगर, दिलीप पवार, शंकर कर्डे, सुभाष जाधव, चेतन पोद्दार, संजय बोरगे, विलास जाधव व सामाजिक कार्यकर्ते नरेश मोरे, सुधाकर शेळके हे सहभागी झाले होते.
हा, मुंबईमध्ये पावसाळ्यामध्ये ज्या ज्या वेळेला येते बाढ त्यावेळेला मी लगेच जातो मी मुरबाड. राजकारणामध्ये मी कधीच कुणाच येत नाही आड, राजकारणामध्ये मी कधीच कुणाच येत नाही आड, पण दलितांवर अन्याय करणाऱ्यांवर टाकतो मी धाड. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानाला जे ताकद दिलेली आहे ते संविधान त्यांनी मजबूत केलेलं आहे. देशाला हजारो जातीच्या, अनेक धर्माच्या, अनेक भाषेच्या देशाला त्यांनी जोडलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं संविधान बदलू शकतं का? तर बदलण्याची भाषा करणारे जे लोक आहेत त्यांच्या संबंधामध्ये म्हणजे हा काय पॉलिटिकल विषय नाही, पण भारतीय संविधान कधीच बदलू शकत नाही. आणि या संविधानाच्या संबंधामध्ये लोकांना काय माहिती आहे, लोक त्याच्यावर काय विचार करत आहे आणि त्यांच्याशी जो संवाद आहे तो करण्यासाठी ही यात्रा मुरबाडहून काढण्यात आली. दहा दिवसाचा प्रवास करत करत ही यात्रा दिल्लीला पोहोचलेली आहे आणि आज त्यांनी माझी भेट घेतलेली आहे. आणि संविधानाचा आणि आपला अत्यंत जवळचा संबंध आहे. बाबासाहेब आंबेडकर माझ्या रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर अन्याय विरुद्ध संघर्ष केलेला आहे आणि संविधान लिहित असताना स्वतःच्या प्रवृत्तीकडे लक्ष न देता त्यांनी देशाकडे लक्ष दिलं आणि आपलं संविधान एवढं श्रेष्ठ संविधान बनलं पाहिजे यासाठी बाबासाहेब रात्ररात्र लागलेले आहे. छब्बीस अलीपूर रोड या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि आज त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य अशा पद्धतीचं स्मारक तिथं उभं राहिलेलं आहे. तर या जनसंवाद यात्रेमध्ये जो काय सगळ्या पत्रकारांना अनुभव आलेला आहे आणि आपण फार मोठं धाडस केलेलं आहे. एवढ्या लांब पल्ल्यावरती आपण इथे दिल्लीला आलेले आहात आणि माझ्या अकरा सफदरजंग बंगल्यामध्ये आपण सर्वजण मुरबाडवरून आलेले आहात. मुरबाड हा तसा ट्रायबल बेल्ट आहे, दलितांची संख्या त्या भागामध्ये आहे आणि इतर बहुजन समाज त्या ठिकाणी आहे, तरी समाजाचे लोक तिथे राहतात आणि त्या मुरबाडवरून आपण आलेले आहात. आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला प्रयत्न अत्यंत स्तुत्य आहे. म्हणजे आपण मी यात्रा काढलेली आहे, म्हणजे जिंदगीमध्ये मी कधीच राहिलो नाही भित्रा, माझ्या जीवनामध्ये मी कधीच राहिलो नाही भित्रा, म्हणून मला तुम्ही काढलेली अत्यंत आवडती आहे यात्रा. तुमची यात्रा जी आहे ती अत्यंत चांगली यात्रा आहे. मुरबाड जे आहे ते मुरबाडचे कार्यकर्ते, मुरबाडची जनता सर्व जाती धर्माची माझ्या पाठीशी उभी राहिलेली आहे. त्यामुळं मी नक्कीच मुरबाडकरांचा आभार व्यक्त करतो आणि माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून ज्या ज्या मुरबाडच्या काही समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी मी आपल्यासोबत आहे. मुरबाडच्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला न्याय मिळावा, पत्रकारांना तर न्याय मिळावाच मिळावा, पण त्या ठिकाणच्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्यांना सामाजिक न्याय मिळावा यासाठी नक्कीच मी मंत्री म्हणून ते नक्की प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहे आणि त्यासाठी मी आपल्या सोबत नेहमीच मी सुद्धा संवाद साधत राहणार आहे. मी या ठिकाणी आपलं हार्दिक अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी माझ्या अकरा सफदरजंग या बंगल्यावर आपण आलेले आहात आणि मला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाचा म्हणून मला केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे. होत्या भीमा यांचं स्मारक त्या आंबेटेंबे या ठिकाणी आहे आणि प्रत्येक वर्षाला मी आंबेटेंबेला येत असतो. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यक्रमालाही वेळोवेळी मी त्या मुरबाडमध्ये आलेलो आहे आणि पॅन्थरच्या मुवमेंटपासून मुरबाडशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. पॅन्थरच्या काळामध्ये तर अनेक माझ्या सभा अनेक वेळेला त्या मुरबाडमध्ये झालेल्या आहे आणि मुरबाडने मला मोठं बनण्यामध्ये मुरबाडचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे मला मोठं करण्यामध्ये मुरबाडचा फार मोठा आहे वाटा. मला मंत्रिपदापर्यंत पोहोचवण्यामध्ये मुरबाडचा फारच मोठा आहे वाटा. आता हे पुढची पाच वर्षे मंत्रिमंडळात राहणार आहे, पण तरी आम्हाला संधी मिळाली तर अजून पाच वर्षे आम्ही इथं सत्तेत राहणार आहोत. त्यामुळे ठीक आहे, सत्ता असो नसो, कार्यकर्ता म्हणून मी नेहमीच मुरबाडकरांसोबत राहिलेलो आहे. मुरबाडच्या गावागावाशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे आणि अनेक गावांना मी त्या अनेक माझ्या या कार्यकाळामध्ये भेटी दिलेली आहे. तर मी मुरबाडचे सगळे पत्रकार जिथं आलेले आहेत त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आपला जनसंवाद यात्रेचा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत यशस्वी आपण केलेला आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मुरबाड.
धन्यवाद.
हं, बरोबर.
एक मिनिट थांबा, तिथं थांबा ना.
तुमची सगळ्यांची त्या नावं द्यायच्याकडे
चालू.
आपके मोबाईल में भी लीजिए ना.
जी जी, इनसे व्हाट्सएप ले लेंगे आपसे.
व्हिडिओ आहे ना?
हम्म.